नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं।
ह्या बुद्धविहाराची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेली आहे. याच्या आधी आमचे जे पूर्वजित लोक होते हे सामूहिकप्रमाणे इथं बुद्ध बुद्ध पौर्णिमा चौदा एप्रिल आणि चौदा ऑक्टोबर हे मनवत असायचे. त्याच्यानंतर इथं विहार नव्हतं. विहाराची मग एक अठ्ठ्याण्णवमध्ये छोटीशी स्थापना झाली. त्याच्यानंतर तीन वर्षांमध्ये आपल्या जे चोवीस ते बावीसमध्ये हे आपल्या समाजभवन बनलं. समाजभवनमध्ये मूर्ती नसल्यामुळे आम्ही ती मूर्ती थायलंडवरून आम्ही तिथून आणण्याचा प्रयत्न केला आणि ती मूर्ती आम्ही इथं आणली. आणि आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी त्याचं लोकार्पण होत आहे. ते त्रिगुण पौर्णिमा निमित्त त्यानिमित्त आपण हा समारोह, लोकार्पण समारोह आपण इथं आयोजित केलेला आहे. आपण हा बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम, त्याच्यासोबत बुद्ध लोक बुद्ध रूपाचं लोकार्पणाचा कार्यक्रम आणि आपण सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या सहमतीने, तुमच्या साक्षीने आपण हा कार्यक्रम इथं घडवून आणलेला आहे. आणि हा बुद्धाचा धम्म हा जोडणारा आहे, सगळ्यांना जोडून घेतो. आणि त्याच्यामुळं आमचे जे आधीचे लोक म्हणजे आमच्यापेक्षा वयस्क, त्याच्यानंतर आम्ही, आमच्यानंतर जे आमचे काही मागची पिढी आहे यांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही हा लोकार्पण सोहळा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्यानंतर आम्हाला ह्या विहारामध्ये लायब्ररी ओपन करायची आहे. आम्हाला ह्या आता जे आमचे संस्कार होते, आमचे आधी संस्कार वेगळे होते, आजचे संस्कार हे बुद्ध धम्माचे संस्कार आहेत. आणि बुद्ध धम्म म्हणजे काय? बुद्ध म्हणजे ज्ञान, धम्म म्हणजे रस्ता, संघ म्हणजे त्या मार्गावर चालणारा संघ. हा जो आहे तर हा शिस्तप्रिय आहे, हा डिसिप्लिन आहे, हा सदाचारान चालणार आहे, हा शिलाचं मार्गक्रमण करणार आहे. म्हणून आम्हाला हा बुद्ध धर्म योग्य वाटला आणि तो योग्य आम्हाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये आम्हाला हा दिला. हा का दिला? याचं कारण म्हणजे हा धम्म सगळ्या लोकांना जोडतो. आज जगामध्ये अशांतता आहे, हे शांतता कशी निर्माण होईल तो हा धम्म सगळ्याला एकत्रित बांधण्याचा प्रयत्न करतो. हा त्याच्यामुळं आम्हाला हा धम्म एकदम योग्य आणि सदाचाराने कुशल मार्गाने नेणार आहे. म्हणून आम्ही ह्या धम्म मार्गाला स्वीकारलो आणि जास्तीत जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार कसा व्हावा आणि हा प्रत्येक माणसापर्यंत, देशातल्या जगातल्या प्रत्येक माणसापर्यंत हा पोहोचावा, हाच आमचा एकमेव उद्देश आहे. त्या मार माध्यमातून आम्ही ह्या विहारामध्ये ह्या बुद्ध रूप लोकार्पण समारोह आम्ही इथं आयोजन केलं आहे आणि तो समापन होत आहे. आम्ही आता सकाळी नऊ वाजता इथून धम्मध्वज फडकवल्यानंतर आम्ही पूर्ण गावभर धम्म रॅली काढली, शांततेच्या माध्यमातून काढण्यात आली. एकदम शिस्तबद्ध डिसिप्लिनने हा मा आमचा धम्म रॅली ही शांततेत विहारामध्ये आलेली आहे.
आज तथागत बुद्ध लोकार्पण सोहळा आज आयोजित केलेला आहे. यामध्ये बरेचसे जसे बनसोड साहेब आहेत, बोरकर साहेब आहेत, यांनी बरेचसे तथागत ग- गौतम बुद्धाच्या मूर्तीच्या बरेचसे देणगी दिलेली आहे. तसेच आपल्या समाजातील काही दानशूर लोकांनी ही देणगी दिलेली आहे. आणि आज बुद्धांना बुद्धाचा जो धर्म आहे आपणा सर्वांसाठी जगासाठी अनमोल आहे. आज हे जग जे आहे शांतीच्या मार्गानेच जाऊ शकतो, याला युद्धाची गरज नाही आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्या ज्या लोकांचं हातभार लागलेले आहेत, आपल्या सगळ्या लोकांचं सहकार्य मिळालं आहे, त्या सर्वांचे मी मनाशी आभार मानतो. जय भीम.
हा कार्यक्रम आमच्या माध्यमातून म्हणजे आमच्या बौद्ध बांधवाच्या माध्यमातून आणि Asgaon ग्रामवासियाच्या माध्यमातून हा खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आणि खरोखर सक्सेस झाला असा सगळ्यांच्या प्रयत्नातून असा वाटत आहे.
बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये शांती मार्चची रॅली काढण्यात आली आहे. त्याकरिता सर्व गावातील मंडळी आणि उपासक उपासिका जमलेले आहेत आणि खूप शांतपणाने आम आपल्या गावातील रॅली चांगल्या प्रकारे फिरून विहारामध्ये परत आलेली आहे. पा उपार्पण सोहळा पार पाडण्यात आला आहे आणि उपासकांनी जयघोषांनी सगळ्यांनी जयघोष केले आणि सर्वांनी सहकार्य केले, त्यांचे मी अभि आभार मानते.
आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस आपल्या Asgaon बौद्ध विहारामध्ये बौद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आज आमच्या Asgaon बौद्ध विहारामध्ये बुद्ध मूर्तीच्या स्थापनेचं पण आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की आज सकाळी आठ वाजता धम्मध्वजाचा कार्यक्रम पार पडलं. त्यानंतर आम्ही धम्म रॅलीचं आयोजन केलेलं होतं, ते सुद्धा खूप छान पद्धतीने पार पडलेलं आहे. आणि त्यानंतर बाहेरगावून आलेले किंवा गावातून सर्व आमंत्रित निमंत्रित मंडळी होते, ते सर्व इथे प्रस्थापित झाले. त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम इथे पार पडला. त्यानंतर थोड्या वेळाने धम्म धम्म बुद्ध मूर्तीचा अनावरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आमच्या सर्व गावकरी मंडळींनी आणि बाहेरून आलेल्या सर्व आमंत्रित निमंत्रित लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. तसेच आमच्या गावातील समता सैनिक दलाच्या सर्व सदस्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे.
माझे पूर्ण नाव सुचिता मुन्नेश्वर गोस्वामी आहे. मी या गावात वीस वर्षापासून राहत आहे आणि जे समाजाची जी धडपड आहे, जे काम मी करत आहे ह्या समाजात, तर त्याच्यामध्ये मला ह्या लोकांनी खूप प्रतिसाद दिला आहे. आणि बनसोड सर बनसोड सरांनी जी पूर्वतयारी केली आहे त्या पूर्वतयारीमध्ये आम्ही सामील आहोत. ते एक धम्म प्रचारक आहेत आणि त्यांच्या धम्म प्रचारामध्ये त्यांनी समाजाने आम्ही सुद्धा त्याचा सपोर्ट केला आणि त्यांच्याच संकल्पनेतून एक बुद्ध मूर्तीचं अनावरण करण्याची जी संकल्पना त्यांनी राबविली, त्या संकल्पनेमध्ये सगळ्या ह्या गावातील लोकांनी सहभाग दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी रॅलीमध्ये सुद्धा त्याचं नियोजन केला आणि त्या नियोजनामध्ये ते कालच आज इथे तयार झाले आणि आज सकाळच्या रूपरेषानंतर साडेसात वाजेपासून सगळ्या लोकांची तयारी झाली आणि आठ वाजे रॅलीला सुरुवात झाली. ध्वजारोहण झालं आणि या ध्वजारोहणामधून पूर्ण रॅली गावातून फिरून आली आणि त्याच्यामध्ये आल्यानंतर बुद्धमूर्तीचं अनावरण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गावच्या लोकांनी ज्या रॅलीला समता सैनिक दलांनी जो प्रतिसाद दिला त्यांचं सुद्धा मी सर्वात मनपूर्वक अभिनंदन करते.
गावोगावी समता सैनिक दल झाले याची आम्हाला खूप खुशी होती. पाच वर्ष झाले पाच वर्ष झाले आम्हाला कधी कधी दल करतो असं आम्हाला वाटत होतं. आम्ही दल केलो, आम्हाला खूप खुशी. आम्ही तर दल चालवून तर आमचे मुलं किंवा आमच्या सुनाबुवा दल चालवतील अशी आम्हाला प्रसिद्धी आहे, अशी आम्ही वंदना करतो. आम्ही जय भीम, जय भारत.
इथे असताना आमचं एक स्वप्न होतं की मोहल्ल्यात, गावात धम्माचं, बाबासाहेबाचं काहीतरी व्हावं म्हणून काही वर्षापूर्वी आम्ही लोकवर्गणीतून बाबासाहेबांचं नाटक तयार करून बाबासाहेबांचा पुतळा उभारला. त्याच्यानंतर आता इथं विहार बनला, समाजभवन, मूर्ती नव्हती म्हणून सगळ्या लोकांच्या सहकार्याने आणि बाहेर जे असतात, गाव गाव सोडून गेलेले असतात पण बाहेर असतात, त्यांना एक जाणीव आहे की आपलं गाव आहे, अस्तित्व आहे, जन्मगाव आहे, हे उद्देश ठेवून त्यांनी आम्हाला त्यांच्या तन्मनधनाने देणगी दिली, धम्मदान दिलं. त्याच्या सहकार्यातून आज ही बुद्ध पौर्णिमा, तीन गुण पावन पौर्णिमा साकार होत आहे Asgaonला. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज बौद्धवासियांनी बौद्ध पौर्णिमेचं आयोजन केले आहे आणि बौद्धाचा मार्ग हा शांतीचा मार्ग आहे आणि आम्ही एकजुटीने राहून आम्ही शांततेने आम्ही बौद्धाचा मार्ग स्वीकारला आहे. आणि आमच्या समता सैनिक दलांच्या महिलासुद्धा एकजुटीने समाजाचे सहकार्य करून एकत्र येतात आणि रॅलीमध्ये आम्ही एकत्र फिर एकत्र फिरत आलो गावामध्ये. आम्हाला खूप अभिमान वाटत आहे आपल्या जातीचा आणि धर्माचा. आणि आज दिवशी तथागत गौतम बुद्धाचा जन्मसुद्धा झाला आणि याच दिवशी महापरिनिर्वाण दिवसही झाला आणि याच दिवशी त्यांचा बौद्ध प्राप्ती झाली त्यांना. आणि एवढे बोलून दोन शब्द बंद करते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्तपर्यो।